स्टार्ट.
माझं नाव गौरव अनिल कसबे आहे. माझे वडील वित्त विभाग मंत्रालयामध्ये होते. तर दोन हजार तेवीस बारा तेवीस तारखेला आहे ना अ, माझ्या प वडिलांची डेथ झालेली. मग त्याच्यामध्ये काय क काय करू आणि काय सुचेना झालं. मग त्या गोष्टीला आहे ना शासनाने ना अचानक अ, हे अ, अनुकंपा तत्वावर ते काढलं आणि अ, तोपर्यंत माझं ग्रॅज्युएशन झालं आणि अप्लाय केला. आणि या सगळ्या गोष्टी आता जो मेळावा केला तो एक्सपेक्ट नव्हता की आहे ना या सगळ्या गोष्टी पण होईल. पण मी खूप आभार मानतो महाराष्ट्र शासनचं की खूप सपोर्ट केला या गोष्टीला आणि एक संधी दिली आणि या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे आणि हे नक्कीच करेल हे मी सांगतो.
कुठल्या डिपार्टमेंटमध्ये करण्यात आलं आहे आणि कधीपासून जॉईनिंग सांगितले आहे?
अ, सोमवारपासून जॉईनिंग सांगितले आणि मी पोलीस आयुक्त अ, पोलीस कमिशनर हेडक्वार्टरमध्ये लागलो आहे.
कुठल्या पोस्टवर लागलं आहे?
अ, क्लास थ्रीसाठी टंटलेखन.